नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. महाराष्ट्र सरकारने जशी लाडकी बहीण योजना राबवली तशीच योजना इतर राज्य सरकारनेही राबवली आहे. मध्य प्रदेश सरकारने महिलांसाठी खास लाडकी बहीण योजना राबवली आहे. या योजनेबाबत आता MP सरकारने मोठी घोषणा केली आहे. या योजनेत आता महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा होणार आहे. मध्य प्रदेश सरकारने या योजनेत महिलांना 3000 रुपये देण्याचे वचन दिले होते. त्या दृष्टीने आता सरकार पाऊल उचलत आहे. सरकारने सुरुवातीला 1000 रुपये दिले होते. त्यानंतर हे पैसे पाठवून 1250 करण्यात आले आहे. त्यानंतर आता या योजनेचा निधी 250 रुपयांनी वाढण्यात येणार आहे. सरकार रक्षाबंधनला महिलांच्या खात्यात अतिरिक्त 250 रुपये वाढणार आहेत. मध्य प्रदेश सरकारने सांगितले की 2028 पर्यंत या योजनेचा हप्ता 3000 रुपये केला जाईल. या योजनेबाबतही अनेक आरोप प्रत्यारोप होत आहे. त्यामुळे आता सरकारने योजनेअंतर्गत लाभार्थ्यांचा निधी वाढवणार आहे. काँग्रेसने भाजपवर अनेक आरोप केले आहे. भाजप त्यांनी दिलेले आश्वासन पूर्ण करत नसल्याचे सांगितले आहे. याबाबत मोहन यादव यांनी सांगितले की ते आपला संकल्प 5 वर्षात पूर्ण करणार आहे. त्यांनी सांगितले की या योजनेत दरवर्षी पैसे वाढवले जाईल.